मिळवलेल्या आहेत आणि त्या बातम्या वाचण्यासाठी आपल्या चॅनल्सवरून, कुंडेगाव चॅनल्सवरून सानवी भोईर आलेली आहे. तर सानवी भोईर, बातम्या होऊन जाऊ दे.
नमस्कार, मी सानवी भोईर. स्वागत आहे आपलं एक पाऊल मागे या बातमीपत्रात. एक तर ऐकूया 2-3 वर्षापूर्वीच्या शिल्या आणि खोट्या बातम्या. काल उरणच्या वरव विभागात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात लंगड्यांनी बेधुंद नाच सादर केला. तर हा नाच पाहण्यासाठी आंधळ्यांची भारीच गर्दी झाली होती. तर मुक्यांनी गायलेल्या गाण्यासाठी बहिऱ्यांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. आता दुसरी बातमी निवडणुकीची. काल निवडणुकीच्या पैशांवर कुत्र्यांमध्ये भीषण भांडणं लागली होती. ती भांडणं सोडवण्यासाठी काही मुलांनी रस्त्यावरचे दगड फेकून मारले, परंतु मुलांच्या हाताला आता भलतीच सुगंध येत आहे, कारण ते दगड सकाळी वापरलेले होते. बाई बाई, अद्याप दगड वापरतात. आता बातमी खेळाची. नुकताच पार पडलेल्या मॅरेथॉनमध्ये शेंड्या हलवण्याच्या स्पर्धेत जपानच्या चिंगसांग या महिलेला मोरा कोळीवाड्यातून कोमू कोलनीने शेंडा हलवून जमिनीवर खाली पाडले व प्रथम क्रमांक पटकावला आहे. आहेत की नाही शेंड्या हलवण्याच्या स्पर्धेत आमच्या कोळण्या पुढे? पुढची बातमी अशी आहे की टोंगण्यांनी मारली आणि गावावर रुसली. सविस्तर वृत्त असे आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे फक्त वाघिणीलाच आले. तिने वाघिणीला दारू पिण्यासाठी एकही रुपया दिला नाही, म्हणून संतप्त वाघाने वाघिणीला दमभर मारले. वाघाने आता जंगलातले वाघीण आता जंगलातल्या कुठल्याच प्राण्याशी बोलत नाही. ती सर्वांना रुसली आहे. काय बया, सरकार पण असं का करतंय? लाडक्या भावांना पण द्या ना काहीतरी. पुढची बातमी आहे दारुड्यांची. काल दारू पिऊन दारुड्याने गावभर धिंगाणा केला. त्याचं असं म्हणणं आहे की दारू पिताना चाकण कोणत्या पद्धतीचा असावा या विषयावर पंचायतीने एक व्याख्या सभा भरले घ्यावी याची त्यांची मागणी पूर्ण करण्याचे वचन पंचायतीने दिले आहे. येत्या 30 फेब्रुवारीला अमेरिकेतील डॉक्टर बोलवून यांच्यावर सविस्तर चर्चा केली जाईल. तर नमस्कार, आजचे बातमीपत्र इथेच संपले.
ठीक आहे सानवी, ह्या आपल्या.